नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय खालीलपैकी किती वर्षे असते? सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय खालीलपैकी किती वर्षे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशाच्या निवृत्तीचे वय हे पासष्ट वर्ष एवढं ते वय असते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, मानवी हक्क दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? मानवी हक्क दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, दहा डिसेंबर या दिवशी मानवी हक्क दिन असतो. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, लोकसभेची निवडणूक लढव लढवायचं असेल तर भारतीय नागरिकाने त्याच्या वयाची किती वर्ष पूर्ण केलेली असावीत? समजा एखाद्या नागरिकाला लोकसभेची निवडणूक लढवायचं असेल तर त्याने वयाची किती वर्ष पूर्ण केलेली असावीत? तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेची निवडणूक लढवायचं असेल तर वयाची कमीत कमी पंचवीस वर्ष पूर्ण आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, लोकसभेचं मुदतीपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? लोकसभेचं मुदतीपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, हा अधिकार राष्ट्रपती यांना तो अधिकार असतो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतीय राज्यघटनेच्या घटना दुरुस्तीच्या एकूण किती पद्धती आहेत? भारतीय राज्यघटनेच्या घटना दुरुस्तीच्या एकूण किती पद्धती आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, घटना दुरुस्तीच्या एकूण तीन पद्धती आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मायावती खालीलपैकी कोणत्या पक्षाच्या नेत्या आहेत? मायावती खालीलपैकी कोणत्या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्या आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बहुजन समाज पक्ष या पक्षाच्या मायावती राष्ट्रीय नेते आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. भारत सरकारने मंडल आयोगाची नेमणूक कोणत्या वर्षी केली होती? भारत सरकारने मंडल आयोगाची नेमणूक खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील भारत सरकारने सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मंडल आयोगाची नेमणूक ही केली होती. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. लष्कर ए तोयबा ही दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची संघटना आहे? लष्कर ए तोयबा ही दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची संघटना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील लष्कर ए तोयबा ही संघटना पाकिस्तान या देशाची संघटना आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. खालीलपैकी कोणते एक नगदी पीक आहे? आपल्यासमोर चार पिके आहेत, यापैकी आपल्याला नगदी पीक ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील तंबाखू हे नगदी पीक आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. धोम हे सातारा जिल्ह्यामधलं धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? धोम हे धरण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, धोम हे धरण कृष्णा या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. गंगा आणि यमुना यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? गंगा आणि यमुना या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अलाहाबाद या ठिकाणी गंगा आणि यमुना यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. हरित क्रांतीचा मुख्य परिणाम खालीलपैकी कोणत्या पिकावर झाला होता? हरित क्रांतीचा मुख्य परिणाम खालीलपैकी कोणत्या एका पिकावर झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील हरित क्रांतीचा मुख्य परिणाम हा अन्नधान्य याच्या याच्यावर तो झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतामधला हिमालय हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील हिमालय हा पर्वत घडीचा पर्वत. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो? उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता एक दिवस असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील एकवीस जून हा दिवस उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस असतो. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. सर्वात जास्त सरासरी वार्षिक तापमान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये असते? सर्वात जास्त सरासरी वार्षिक तापमान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील तामिळनाडू राज्यामध्ये सर्वात जास्त वार्षिक सरासरी तापमान असते. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. भारतामधले वाळवंट खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? भारतामधले वाळवंट हे खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील थरचे वाळवंट हे भारतामधले वाळवंट थरचे वाळवंट या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. भीमा, कोयना, तुंगभद्रा या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? भीमा, कोयना, तुंगभद्रा या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील भीमा, कोयना, तुंगभद्रा या नद्या कृष्णा या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण गुजरात या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक वीस प जोगचा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? जोगचा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जोगचा धबधबा हा शरावती या नदीवरचा तो एक महत्त्वपूर्ण धबधबा आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. थोरियम या खनिजाचे साठे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? थोरियम या खनिजाचे साठे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, थोरियम या खनिजाचे साठे हे प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश खालीलपैकी कोणता देश आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामधला दुसऱ्या क्रमांकाचा देश खालीलपैकी कोणता एक देश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश म्हणजे कॅनडा देश या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. कॅन्सर रोगावर रोगनिदान आणि उपचार करण्यासाठी खालीलपैकी कोणते किरणोत्सारक वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील कॅन्सर रोगावर रोगनिदान आणि उपचार करण्यासाठी कोबाल्ट सिक्स्टी हे प्रामुख्याने वापरले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. डॅप्सोन हे प्रभावी औषध खालीलपैकी कोणत्या एका रोगावर वापरतात? डॅप्सोन हे प्रभावी औषध खालीलपैकी कोणत्या एका रोगासाठी प्रामुख्याने वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील डॅप्सोन हे प्रभावी औषध कुष्ठरोगावर प्रामुख्याने ते वापरले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. रेटिनॉल हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? रेटिनॉल हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील जीवनसत्व अच ते रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापनाही केली होती.
प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार अशी भूमिका खालीलपैकी कोणाची होती? इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार अशी भूमिका खालीलपैकी कोणाची होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ही भूमिका गोपाळ गणेश आगरकर यांची ती भूमिका होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. महर्षी कर्वे यांनी टिंबटिंब येथील महिलेशी पुनर्विवाह केला होता. महर्षी कर्वे यांनी टिंबटिंब येथील महिलेशी पुनर्विवाह केला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, महर्षी कर्वे यांनी शारदा सदन येथील महिलेशी पुनर्विवाह केला होता. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मनुस्मृतीचे दहन हे केले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मनुस्मृतीचे दहन हे केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन हे केले होते. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. इशारा आणि सत्सार ही ग्रंथे खालीलपैकी कोणाची आहेत? इशारा आणि सत्सार ही ग्रंथ खालीलपैकी कोणाची ग्रंथ आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील इशारा आणि सत्सार ही ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांची ती ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात. ड्रीम्स फ्रॉम my father हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? ड्रीम्स फ्रॉम my father हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ड्रीम्स फ्रॉम my father हे आत्मचरित्र बराक ओबामा यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. जागतिक ग्राहक दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक ग्राहक दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा मार्च या दिवशी जागतिक ग्राहक दिन असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. अग्नी तीन या क्षेपणास्त्राचा पल्ला खालीलपैकी किती किमी आहे? अग्नी तीन या क्षेपणास्त्राचा पल्ला खालीलपैकी किती किमी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील साडेतीन हजार किमीचा पल्ला अग्नी तीनचा पल्ला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणतं आहे? जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणतं एक क्षेपणास्त्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पृथ्वी क्षेपणास्त्र या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. एल टी टी ई ही दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशामधली दहशतवादी संघटना आहे? एल टी टी ई ही संघटना खालीलपैकी कोणत्या एका देशामधली दहशतवादी संघटना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, श्रीलंका या देशामधली ती दहशतवादी संघटना आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात. नायगाव हे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नायगाव हे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नायगाव हे मोरांसाठी असलेलं अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात, सावित्री, वासिष्ठी, जगबुडी या कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? सावित्री, वासिष्ठी, जगबुडी या नद्या खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व नद्या रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, फिरोज शाह कोटला हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? फिरोज शाह कोटला हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, फिरोज शाह कोटला हे मैदान दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, युनिसेफचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? युनिसेफचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? युनिसेफ. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, युनिसेफचं मुख्यालय हे न्यूयॉर्क या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात, उपरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उपरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, उपरा या पुस्तकाचे लेखक लक्ष्मण माने उपरा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी किती अंश सेल्सिअस असते? मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी किती अंश सेल्सिअस असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, सदतीस अंश सेल्सिअस एवढं मानवी शरीराचे तापमान असते. पुढचा प्रश्न पाहूयात, मानवी मेंदूचे वजन खालीलपैकी किती ग्रॅमच्या दरम्यान असते? मानवी मेंदूचे वजन खालीलपैकी किती ग्रॅमच्या दरम्यान असते? तर तेराशे ते चौदाशे ग्रॅमच्या दरम्यान मानवी मेंदूचे वजन असते. पुढचा प्रश्न पाहूयात, ई सी जी खालीलपैकी कोणत्या अवयवासाठी करतात? ई सी जी खालीलपैकी कोणत्या अवयवाच्या निदानासाठी करण्यात येतो? ई सी जी. तर विद्यार्थी मित्रांनो, ई सी जी हे ऑप्शन क्रमांक तीन हृदयासाठी ई सी जी ही केली जाते. पुढचा प्रश्न पाहूयात, आधुनिक आवर्त सारणी खालीलपैकी कशावर आधारित आहे? आधुनिक आवर्त सारणी खालीलपैकी कशावर आधारित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आधुनिक आवर्त सारणी ही मूलद्रव्याचे अणुअंक यांच्यावरती आधारित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ए यू ही सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणता एक ग्रह नाही? खालीलपैकी कोणता एक ग्रह नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, चंद्र या ठिकाणी ग्रह नाही. पुढचा प्रश्न पाहूयात, वीस कलमी या आर्थिक कार्यक्रमाची घोषणा पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? वीस कलमी या आर्थिक कार्यक्रमाची घोषणा खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? वीस कलमी. तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये वीस कलमी या आर्थिक योजनेची या आर्थिक कार्यक्रमाची सुरुवात किंवा घोषणा करण्यात आली होती. पुढचा प्रश्न पाहूयात, तलाठ्याच्या तलाठ्याच्या कार्यालयाला खालीलपैकी काय म्हणतात? तलाठ्याच्या कार्यालयाला खालीलपैकी काय म्हणतात?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, त्यांना सज्जा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रशासकीय सुधारणासाठी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लखिना पॅटर्न सर्वात प्रथम वापर करण्यात आला होता? प्रशासकीय सुधारणा यांच्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लखिना पॅटर्नचा सर्वात प्रथम उपयोग करण्यात आला होता? लखिना पॅटर्न, तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम लखिना पॅटर्न यांचा वापर हा करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाचा असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहे. किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता.